आजचा अभंग आहे, पोटीं जन्मती रोग तरी का म्हणावे आप्तवर्ग, रानी वसती औषधी तरी का म्हणाव्या निपराधी, तैसे शरीराचे नाते तुका म्हणे सर्व आप्ते. याचा अर्थ आहे, आपल्याच पोटात रोगाने किडे उत्पन्न होतात म्हणून त्यांना कोणी आप्त किंवा नातेवाईक म्हणते का? रानामध्ये अनेक जातीच्या औषधी वनस्पती असतात, त्यांना कोण आपले आप्त म्हणतो का? तुकाराम महाराज म्हणतात, त्याचप्रमाणे या जगातील सर्व नाती केवळ शरीर संबंधाने निर्माण होतात. या जगातील सर्व नाती आपल्या शरीर संबंधाने निर्माण होतात, परंतु सत्य हे आहे की आपण हे शरीर नसून आत्मा आहोत. आत्म्याचे सनातन नाते केवळ भगवान श्रीकृष्णांशी आहे. हे जेव्हा आत्मा विसरतो तेव्हा त्याला अनेक शरीरे प्राप्त होतात आणि अशा शरीर संबंधाने प्राप्त होणारे आप्त नातेवाईक हे केवळ त्या त्या शरीराशी संबंधित असतात, नित्य नसतात. म्हणून बुद्धिमान मनुष्याने आपले भगवान श्रीकृष्णाशी असलेले नाते पुनर्प्रस्थापित करण्यासाठी या मनुष्य जन्मात प्रयत्न केला पाहिजे. श्रीमद भागवतमध्ये पांडवांची आई कुंती भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना करताना म्हणते, अथ विश्वेश विश्वात्माना विश्वमूर्ते स्वकेशु मे स्नेहपाशम इमं छिंदी दृढम पांडुषु वृष्णिषु. अर्थात हे जगाचे स्वामी, तुम्ही जगाचा आत्मा आहात, विश्वरूपाने मूर्तिमान आहात. कृपया माझे पांडू आणि वृष्णी कुळातील स्वजनांशी असलेले दृढ स्नेह संबंध तोडून टाका. जय हरी विठ्ठल.